गिन्यान गेलेलं माहित.
हा, डांग चिक डडडंग डांग चिक डडडंग.
तुला असं ठेवावं लागतंय रे पाय पारूस असंच.
माझा नवीन ताल आहे हा. डांग चिक डडडंग.
डेंग चिक डेंग डेंग चिक डेंग डेंग चिक डेंग. नाच कडू नाचत आहे की
अहो ती नाचायचं सोडून माझ्या तोंडाकडे बघायला सारा सकाळपासून.
आता ह्या इथं दे टिकला उलसाक वरी
आणि कसलं असलं आहे की तरी एवढं
दी त्याला, त्याला दे खाऊ दे काजळ आणि ते.
तसं आणि तसं डांग चिक.
I I गाण्या लय पडलाय घसरून, त्याला लय लागले, डोकं फुटलंय.
हा.
कुठे आहे?
कोणी पाडलाय का तू? कसं पडलाय ती?
मनानं पडलाय.
मनानं कसं काय पडलाय?
मनानच पडलाय.
काय माहिती.
मग तुम्हीच कसा मोरी आला ते कुठे आहे?
पळत होता का काय?
लय लागलंय.
सांगा याला असेल मोरी पळत पळत कितीक लागले?
कितीक लागले?
फुटला का डोळा?
तिथं लागलंय, डोकं फुटलंय.
हा
लय लागले.
निघत का बुबळ बाहेर आता?
आणि काय खेळत होता तुम्ही असलं एवढं पळ पडायचं?
तरी
मी काहीच नव्हतं खेळत, ती पळत होता वाटतं.
हा
हो का आला.
बाई
बघू बाई, बघा ती गण्याचं डोसक कुणी पाडलंय रे?
बघा बाबा बाबा बघू दे.
जवळ घे त्याला असं इकडे इकडे या
आव
तिथं पाणी होतं.
अलीकडे.
हा
तू काय करत होतास पाण्यात?
इथं बी खर्चटलंय की रे. कसा पडलास तू?
कसं
काय झालं ग?
हा
पडून बी कसा आलाय कोणाला ठाव?
आणि पट्टी ही कोणी केली या?
तुला काय झालं? सर आडे सर ना. काय झालं गण्या? लागलं. कसं पाडलंय?
ते काय इथं खर्चटलंय.
कुणी पाडलंय म्हणजे?
कसा पडलास पण तू?
हे काय तर हे केलं झालं.
हा
सकाळच्या इटल्या खाल्लेल्या जरा लय इगार केल्या काय की,
अरे असं
पळत येत होता मा.
लय उता आल्या काय की.
कसं खेळता शाळेमध्ये? शाळेमध्ये असं कसं खेळणं असतं का?
ह्यांना पळायचंच कळत नाही. कसं लागलंय रे गणे? हिगडी बरं कसं लागलंय मला सांग बरं.
कोणी पाडलं का
लय लागलंय का?
काय करत होता?
ढकलून दिलं का तू पडलास मनानं?
ते काढा बरं जरा पट्टी बघू दे.
तिथं पाणी होत,
हा
हा नाही हो आता मला तर
घसरलं.
पाणी होतं आणि पाणी होतं तू कसं
तसं नाही गाठ इथं हसाडी गाठ असेल
हे काय आहे की इथं?
पळापळी खेळत होता का काय तिथं?
खेळत होतास का काय मग तिथं? हा हाय का त्याला तोंड हाय का बोलायला? सांगतोय तरी का माणसाला ती
इथं लागलंय का कुठं? इथं गुडघ्याला फिडग्याला
गुडघ्या फिडग्याला लागल्या का?
नाही इकडं बघ.
फुटल्या का गुडघा गिडगा?
बघू बरं.
करते. अय्यो, अय्यो.
खर्च इथं हाताला कोपराला फिपराला कुठं इथं मागे डोक्याला फिक्याला कुठं?
नाही लागू द्या, बरं झालं माझ्या मनासारखं त्याचं बुबळ बाहेर यावं लागत होतं. एक डोळा त्याचा.
कोई बी तर आहे बाई, कोई बी खेळ
तिकडच लावलं, इकडं का नाही लावलं?
घरी सांगून
ह्यांचे असले कसले
लागलंय की मला
दारी सांगून जीव
खेळ आहे की शाळेमधले
माहिती इकडे
माणसाचा कटाळून
खेळ.
नका दुखायला हात लावू नका अगोदर.
कदरून गेला. पळत जाऊ नका बरं का, फरच्या हायता पडत आहे घसरून.
इथं लागले का कुठं हाताला बिताला?
ना ना यायचे राहिले तर अजून. ना ना तर आले ना ना बघ बघ कुठे लागले, बघू द्या बघू द्या बघू द्या बघू द्या असे करते.
हे काय डोळा
सुजू द्या, येत आहे बाहेर बुबळती.
कसं पडलास रे गण्या?
बस ग माय.
कुणी ढकललं होतं का? तू पडलास का? काय खेळ खेळायला होता?
पकडा पकडा.
हा
ती रतन माझ्या माग लागलेला.
का लागला होता? कशामुळे लागला होता? हा
आपली बी काय मी काहीच केलं नव्हतं.
भावड्या म्हणते आपली बी काहीतरी खोंड असेल म्हणून.
मग खरं आहे की आता एका कोणाच कसं होईल?
बरोबर आहे, आता तुझं तरी काय चुकायला लागले. बर्फ पाणी खेळत होता आणि मी आलते, मला मला माहित आहे की मी शाळेमध्ये आलते तेव्हा तुम्ही शिवना पाणी खेळत होता दोघ जण
दुसरीकडे लागले का कुठं पायाला बियाला?
एक लेकरू बी नव्हतं की ग
हा
शाळेमध्ये. आणि मी आलते की तिथं आधार कार्ड काढायला,
मग त्याच्या डोक्यावर कसं सुटलं लेकरू नव्हतं तर रे.
गण्या थोड्याहून बाजू गेली म्हणून किरण, नाही तर तिथं भोग बीग पडला असता दिमाग करायचा, मग काय करायचं होतं?
झेरॉक्स काढायला.
कोचबीच पडली असती.
मग त्याचं पळणं निघालं असतं कसं पळावं लागतं.
आ इथं घरी बी लय धिंगाणा घालते तर घरात बी सारखी त्यांना खवड्या त्यांना वाटत नाही.
हा चुलता बी शिव्या देतोय, बोलतोय बी, सांगतोय बी.
इतकी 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 जागा आहे,
आणि मी तर काय, मला तर वाळवून टाकलं त्यानं सांगून सांगून.
इतकी इतकी जागा आहे,
अभ्यासाचं नाव करून जातात बेडरूम मध्ये, नुसतं खेळत होता, नुसतं त्या उड्या हाणतात, उड्या हाणायचा खेळ हाया, कसला खेळ आहे ती.
मरू द्या की कोणी एखादा, काय करावं आता त्याला?
जाऊ दे.
विचार करा.
जाऊ जाऊ
मोटरसायकल जाऊ दे,
काढूच लागतं तुला.
काय करावं लागतंय?
अहो ते कापूस अडका लागला.
काढ
नाही त्याला लावा, ते आयडून लावलेलं असते त्याच्यावर त्या.
ते लाव किती कापूस
बघू इकडं
ते कापूस कुठं आहे?
परत त्याला.
ए कापूस दे रे.
कापूस कुठं आहे?
कापूस देते ते आयडून लावलेलं असते.
बाया बावड्यानं तर सगळ्या आता मातीतल्या हातान ती
ए बाग
चटचट.
लाव लाव लाव, काय होत नाही त्याला,
नाही
स्वच्छ आहे तर
लाव.
नाही चांगला आहे लावा.
धुवून आलोय की.
बरं लाव आता ती काय असायची.
तेवढाच कापूस लागला.
दहा पाच टाके पडले असते ना आता.
बाया
पडलेच असते.
अरे लय बघायला बाहेर.
नाही पण
पडल्यावर मग लय अशा हसला असता.
हो,
त्याला डोळ्याचं लागला असतं.
किती थोड्याहून बाजू मा ह्यांच्या खेळणे बी असे म्हणजे कुणाचं तोंडाजवळ तर असते, कुणाचं डोळ्याजवळ तरी असतोय, नाही तर बुबळाजवळ तरी. एवढ्या तीन जागाच आहेत बाबा लेकरायला, गुडघा हात पाय काय नाही.
गब्बल गती र कोंडीला आलाय.
नुसते रडती.
बघायला.
मम्मी मला कसं लागलं? मला तर चावलं मला लागलं नाही.
असं काहीतरी मला
म्हणूनच म्हणलं हे अशा पळण्याची अशी शिक्षा असते, कळालं का?
घरात बी
दाद्या दाद्या लय पळत आहे तुरु तुरु उग.
पडलाय म्हणून.
दादा लय पळत आहे, दादाची लय स्पीड आहे.
हा पडल मग चांगलं
हम्म, लय पळाय चालू असते दादू तरी.
पुन्हा पोट दुखतंय.
तू कपासून हसायली, तू बी काल धिंगाणा घालायली होती.
उताडा करून.
नवीन आले.
हा नवीन आलती ती दोन तीन दिवसांना असा धिंगाणा जर होता ह्या दोघाचा काल,
बा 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 बा
हो,
असा धिंगाणा होता अक्षरशः मी कदरून गेलते त्यांना हडीवर इदुळा काल धिंगाणा बघायचा होता दोघाचा.
गाणे लावले होते का आय? नाचायला होतात आम्ही गाणे लावलेले. मम्मी गाणे लावलेले नाचायला होतात की ग मग आम्ही.
तसलं कसलं नाच नव्हतं बाबा, त्या त्या कोपऱ्यातून ह्या कोपऱ्याला पळणं, त्या कोपऱ्याहून त्या कोपऱ्याला. हा आता हे कसं आहे?
गावडे बी इकडे न्यायचं त्याला तिकडे जायचं. ए मम्मा काय व्हायलंय?
हा बघाय काय लागलंय,
ते तर हवाल दिखत आहे त्या पट्टीला बघून नेमकं झालंय काय म्हणायले.
हे बी बेन तसलंच आहे.
लय हाय ना बेकार.
अगं रात्री तर तिच्या स्वप्नात असेल.
मग काय आहे तर
लय बेकार. एका माणसाला उभं टाकलं.
बसू दे की.
दुखायलंय का रे?
लेकरायला सांगून बाई माझा अर्धा अंगार राहिलेला
हो चंचन बिंचन आग
माझ्यासाठी
आहे, कदरून गेले मी सांगून सांगून.
बीग व्हायली का काय? हा हो काय व्हायलंय?
पण जी व्हायचं ती होत येत.
आउट
आग उठत असते तिथं मग.
कसलं आहे? चुटपणा करते.
अरे गणा कुठं कुठं तरी लागलंय र.
बघ
अरे हे काय बोटाला
ही हिथं लागले
कणी कणी फुटली हे तरी लागलं.
होय,
इकडं कुठं आहे का अजून बाबा?
गुडघ्या पिडग्याला लागलंय का बघ.
पॅन्ट बी
लागलं असेल पायाला बी इथं कुठं हे असं
नाही नाही नाही
पॅन्ट बी फाटली पायावर.
झालंय तेव्हा. हा
ही पॅन्ट नवीच होती.
तिथं लाग खरपटले खरपटले.
गुडघे लागले कुठं?
खरपटू द्या बरं, लागू द्या.
कोपऱ्यात.
लय खेळ येडाने करायला.
झालं काय माय
हो का
हा
कुठं अच्छा चला चला आ चला
हो का.
लय पळू वाटतंय त्याला, पळू द्या.
चला आ आ छोड के ना आ
दवाखान्याला एक एक कडू दोड्याला नेत नाही दवाखान्यामध्ये. हा घरी बी पळू नका म्हणलं, धू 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 त्या कडीपासूनची पार हित बरं येऊस तर. आणि हित पळू नका म्हणलं की हिथून पळत त्या त्याच याल्याला.
लय खेळ डेंजर.
ती ऐकणार नाही तर माणसावानी सांगितलंय गडे चलावं आपण नीट
झालं होतंय कमी आता दोन तीन दिवसात.
न समज असते तर म्हणून शिने किती माणसानं त्यांना सांगावं आणि किती नाही.
आपण ज्योती आणटी कोण मलम आणू.
पट्टी
ते करत्या सगळं त्यांच्याकडे असतंय सगळं.
हा ए पट्टी लय घाण झालेली आहे.
बरं ठेवा आता दप्तर गिप्तर आता अडकवून बघा आता.
ना ना लय आता पट्टी घाण झालेली आहे.
भावड्यानं दप्तर कसं घेतलंय?
जुनी घाण जुनी घातली नाही
गाण्याचं घेतलं बघ मय वास.
गण्याचा आणला असेल की
पुराणा म्हणून नाही संपली या. आ आ
ह्याला कोणी खायला आणले असं द्या तोंड वासून ठेवलं या.
पुस्तक द्यावर फाडून खाईल लेकरू.
कमी आहे टीव्ही टीव्ही कमी आहे.
हा
नाही तर एखादा पेन फिन
कमी आहे. आ कमीच आहे टीव्ही.
नाही एखादा पेन द्या तोंडात घालायला सगळील तरी. काय लेकरू हाय का भला हाय माही,
ए ऍपल
डांग चिक डडंग डांग चिक डडंग डांग चिक डडंग.
भूतखाना हाय का शेतखाना हाय.
डडांग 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 डडांग
नाच
अरे नवीन ताल धरलाय सकाळपासून.
डांग डडांग डडांग डांग डडांग दिली डांग
काय म्हणाय लागली की हिरा सकाळपासून.
बघ बघ गणू भाऊला कसं लागलंय बघ.
डडांग दिली.
गणू भाऊला लागलंय.
बघ त्या गाण्याला कसं लागले
तुला खेळतोच की त्याला बघ त्याला लागलंय उलस रडकी.
रडायला लागलाय ग लागले
रडायला, दातावर दाता ठेवून,
माया कर बरं इकडे गणू भाऊची माया कर.
मया करा आपल्या भाऊची.
माया कर रे, लागले रे
ए डोक्याला मारतय काय ती?
दाताच्या
मा लागले रे
मारला पप्पी
मिठ्या धर धर.
लागले रे मा डोळे पुसायले की रे डोळे पुसायले डोळ्यावर बोट ठेवून.
घे, चल भाऊची पप्पी घे. पप्पी घे भाऊची, भाऊची पप्पी घे आपल्या. पप्पी घे रे, पप्पी घे.
पी दी पी पी दी पी दी भाऊला.
तिकडं मदत काहीतरी काय नाही उंदराला.
ती मला देत असते.
त्या पोरी कुठं होत्या?
पी पी दी पी
काय
पी दी पी दी.
पोरी कुठं होत्या
कोणच्या
सगळ्या शाळेतल्या?
आम्ही होय आमच्या आमच्या वर्गात
त्या पळत नव्हत्या का सगळ्या? नाही का?
त्यांच्याकडे
हीच कसा
खेळत होते की
कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
एकटा पळत होता?
आम्ही नव्हता. आम्ही तर आम्ही गुड्डी मी आम्ही दिशा चलत होतो.
पळत खेळत होते इकडच्या.
आम्ही खेळत सुद्धा नव्हतो.
मा
लय पळत होत्या.
इमानदारी सांगायचं आता तुमच्या दोघातून एक जणांनी सांगायचं तुम्ही काय काय शाळेत. आता ती बी म्हणते मी बी लय काय.
अगं इतकं चिखल झालं चल ओ ओ ओ गोल अंड त्यामध्ये दगड टाकायचे, असं पळायचं पळायचं आणि घसरून पडायचं.
गोल अंड खेळत होते ते, गोल अंड, काय शिरत. तू काय खेळत होता?
ते काहीच नाही खेळत.
बसायचं.
रस्ता हातापाय मानवाली टाकून एखादा काय.
दोन करताय. ए गप्प आहे. कंजाऱ्यावानी कालवाच करताय.
ए, सुमे.